18व्या शतकातील मराठ्यांच्या पटावरील लुकलुकणारी शुक्राची चांदणी म्हणजे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर. मरावे परी कीर्तिरूपे उरावे ही समर्थांची उक्ती सार्थ करणारी कर्मयोगिनी अहिल्याबाई म्हणजे मल्हारराव होळकरांच्या सुनबाई, चौंडी गावच्या. चौंडीहून त्या लग्न करून इंदूरच्या मोठ्या वाड्यात आल्या. त्या वाड्यात आल्यानंतर गौतमाबाईंनी त्यांना घरकामात तरबेज केले. मल्हाररावांनी त्यांना राजकारण, अर्थकारण, धर्मकारण शिकविले, मुत्सद्दीपणा शिकवला, त्याचबरोबर युद्धातील डावपेचही सांगितले. त्या अक्षर ओळखच होती त्यांची, फक्त जास्त शिकलेल्या नव्हत्या. पण नंतर त्या संस्कृत शिकल्या. वेद, उपनिषद, भगवद्गीता यांचं पठण श्रवण करू लागल्या. त्यांचा ग्रंथसंग्रहही फार मोठा होता. अहिल्याबाईंनी आपल्या पैशाचा, धनाचा वापर पूर्ण लोककल्याणार्थ केला. केवळ आपल्या राज्यापुरतंच सुखसोयीचा व्यवस्था न करता हिमालयापासून कन्याकुमारीपर्यंत अनेक ठिकाणी त्यांचं कार्य आपल्याला दिसून येतं. त्यांनी अनेक मंदिरांचं जीर्णोद्धार केला, तेथील पूजेची व्यवस्था केली, अनेक धर्मशाळा बांधल्या, वेगवेगळ्या ठिकाणी हे विहिरी खोदल्या, सदावर्त चालवले, अनेक नद्यांच्यावर सुरक्षित असे सुंदर असे घाट बांधले. एवढं मोठं कार्य त्यांचं आपल्याला आज सुद्धा दिसून येतं. अनेक नद्यावरचे घाट अहिल्याबाईंच्या नावाने प्रसिद्ध आहेत, अनेक धर्मशाळा प्रसिद्ध आहेत. अहिल्याबाईंना दुःखाला पण फार सामोरं जावं लागलं. वंशातील 3 मोठे पुरुष, लेक, जावई, नातू यांचे मृत्यू त्यांनी आपल्या डोळ्यासमोर बघितले. एवढी दुःख सहन करून सुद्धा त्यांचं राजकारभाराकडे दुर्लक्ष झालं नाही. वेगवेगळ्या पद्धतीचे पत्रव्यवहार, राजकारभार, निर्णय घेणे यामध्ये त्यांनी कधीही कसूर केली नाही. अशा या अहिल्याबाई आज नवीन पिढीला मार्गदर्शक आहेत. त्यांच्या अबलापणाचा गैरफायदा घेणारे पुष्कळ होते त्यावेळेला. त्यातील एक उत्तम उदाहरण म्हणजे राघोबा दादा पेशवे. जेव्हा त्यांना कळले की अहिल्याबाईंच्या दौलतीला वारस उरला नाही, तेव्हा त्यांनी सैन्य बरोबर घेऊन अहिल्याबाईंची दौलत बळकावायचा प्रयत्न केला. अहिल्याबाईंचे हेरखातं जबरदस्त होतं. त्यांना ही बातमी अगोदरच कळली. त्यांनी आपल्या वेगवेगळ्या सरदारांना एकत्र केलं, आपलं सैन्य तयार ठेवायला सांगितलं. त्याशिवाय 500ची महिलांची फौज त्यांनी जय्यत तयार ठेवली. उलट पक्षी त्यांनी राघोबादादांना पत्र पाठवलं, माझं राज्य बळकावण्याचा प्रयत्न करताय, क्षिप्रेपलीकडे सैन्याचा सागर पसरलेला आहे, या, आणि त्याशिवाय माझी 500ची महिलांची फौज पण तयार आहे. मी हरले तर बिघडणार नाही, कीर्त करून जाईन, पण आपण हरलात तर तोंड दाखवायला जागा राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा. आणि हे त्यांचे पत्र ऐकून वाचून राघोबा दादा हबकले आणि त्यांनी उलट पक्षी पत्र पाठवलं, आम्ही युद्ध करायला आलो नाही, आपलं सांत्वन करण्यासाठी आलेलो आहे. हा एक उदाहरण की बाईपणाचं कुणी नाही असं तर गैरफायदे घेणारे पुष्कळ असतात, पण बाईनी, अहिल्याबाईंनी आपला गैरफायदा कोणालाही घेऊ दिला नाही. आज त्यांच्या त्रिजन्मशताब्दी चालू वर्ष मागचं पूर्ण वर्ष साजरं झालं. अनेक ठिकाणी व्याख्यानं झाली, एकपात्री प्रयोग झाले, अनेक कार्यक्रम झाले. पण मला असं वाटतं की हे फक्त त्या वर्षेपुरतंच न राहता त्यांचं चरित्र नवीन पिढीसमोर कायमस्वरूपी राहिलं पाहिजे. कारण आज नवीन पिढी बहकल्यासारखी होते, मुली बाळी वाटेल असं वागतात, व्यक्ती स्वातंत्र्याचा अतिरेक झालेला आहे. अशा नवीन पिढीसमोर अहिल्याबाईंचं जर चरित्र ठेवलं तर नवीन पिढी नीतिमान होईल, सत्यप्रिय होईल, लोकांच्यासाठी परोपकारासाठी प्रयत्न करत राहील, वडीलधाऱ्यांचा मान ठेवणारी होईल आणि हीच त्यांच्या आत्म्याला आदरांजली वाहिल्यासारखी होईल. धन्यवाद.